नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मोहम्मद बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ या चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून ट्रेलरमुळे या चित्रपटाची प्रचंड उत्सुकता वाढली आहे. मल्टीस्टारर असलेला हा चित्रपट लग्न संस्थेवर भाष्य करणारा आहे. अतिशय मनोरंजक पद्धतीने हा चित्रपट सिद्धार्थ जाधव, मयुरी देशमुख, भूषण प्रधान, विद्या करंजीकर, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, अमिता कुलकर्णी, भारत गणेशपुरे यांच्या प्रमुख भूमिका यामध्ये आहे. मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमखे, मंगल अण्णासाहेब तिरमखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्माते आहेत. या चित्रपटाचं लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केलं आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि आज मी अहमदनगरमध्ये आलो आहे आणि मी नाही तर आमची लग्न कल्लोळची संपूर्ण टीम अहमदनगरमध्ये आलो. आमचा सिनेमा एक मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. एक छान गोड अशी रोमॅन्टिक कॉमेडी किंवा रोमॅन्टिक विनोदी सिनेमा आपण म्हणूया, जो फॅमिली व्हॅल्यूज पण जपतो आणि तो तुमचं मनोरंजनही करतो. आणि तो आता प्रोमोमधून तुम्हाला कळत असेल की एक छान विषय पण हळूहळू प्रोमोमधून रिव्हील होतोय, एका छान गोष्टीवर पण भाष्य करतो. सो प्रचंड एक्सायटेड आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम इतकी वर्ष मला मिळत आहे, प्रत्येक सिनेमावर प्रत्येक कामावर मिळत आहे. तर आपल्या पोराचा आणखीन एक सिनेमा येतो लग्न कल्लोळ, आणि जी गंमत धमाल मजा मस्ती आहे ती तुम्हाला या सिनेमात पाहायला मिळणार आहे. माझ्याबरोबर मयुरी देशमुख, भूषण प्रधान, अमिता कुलकर्णी, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, भारत गणेशपुरे, ऐश्वर्या आहेर आणि डॉक्टर आशिष हे काम करतायत. आणि त्या सरांचं नाव काय, नीरज काय, निमेश दिलीप राय हे एक उत्तम नाव गुजराती थिएटरचं आहे, ते ते पण या सिनेमात काम करत आहे.
निमेश दिलीप राय.
या सिनेमाचं जे दिग्दर्शन केलं ते मयूर तिरमुखे जे आमचे निर्मातेही आहेत, आणि मोहम्मद आणि मोहम्मद बर्मावाला ज्यांनी अब्बास मस्तान साहेबांपासून आत्तापर्यंत खूप खिलाडीपासून खूप काम केलं आहे. सो मला असं वाटतं की एक छान छान एक एंटरटेनिंग सिनेमा येतोय. आपल्या मराठी इंडस्ट्रीत खूप छान छान सिनेमा येत आहेत, त्यात आमचाही सिनेमा येतोय. माझ्यासाठी जरा स्पेशल आहे, कारण दोन हजार चोवीस खूप इंटरेस्टिंग चाललं आहे आणि त्यातला पहिला रिलीज होणारा माझा सिनेमा हा लग्न कल्लोळ आहे. तर तुम्हा सगळ्यांना हीच विनंती आणि अपेक्षा आशा आहे की तुम्ही हा सिनेमा नक्की बघा आणि असंच प्रेम ठेवा. धन्यवाद.
नमस्कार, मी अमिता कुलकर्णी. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की अ, या फिल्ममधून तुम्हाला एक आदर्श ह्युमर, कॉमेडी आणि प्रत्येक रिलेशनबद्दल एक मेसेज, मेसेज नाही म्हणता येणार पण प्रत्येक रिलेशनची व्हॅल्यू नक्की कळेल. यात अ, नाती आणि आजींमधलं पण एक नातं आहे की जे खूप सुंदर आहे, कारण आमची आजी आत्ताच्या जनरेशनला अगदी रिलेट करणारी आहे, म्हणजे यंग जनरेशनला. आता आम्ही आजीजवळ समजा बॉयफ्रेंडबद्दल काही बोलायला जातोय तर ती एकदम फ्रीली, कूलली त्याचा रिप्लाय देते. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या कमालीच्या आहेत आणि त्या तुम्हाला बघायला नक्कीच मजा येणार आहे. सो एक मार्चला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की फिल्म बघा.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.